माजी नगरसेवक जयकुमार माने मित्रमंडळ, आरोग्य विभाग, Solapur महापालिका, किर्लोस्कर फेरस इंडस्ट्रीज लिमिटेड आणि N M Wadia charitable trust Solapur यांच्या संयुक्त विद्यमानं बुधवारी सतरा सप्टेंबर रोजी S P M polytechnic campus Kumthe इथं मोफत आरोग्य तपासणी, औषधोपचार, नेत्र तपासणी, शस्त्रक्रिया, चष्मे वाटप आणि सर्वरोग निदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये Solapur शहरातील नामांकित तज्ज्ञ डॉक्टरांनी तपासणी आणि उपचार केले. या आरोग्य शिबिराला नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून मोफत आरोग्य सेवेचा लाभ घेतला. शिबिराचं उद्घाटन Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तथा माजी आमदार दिलीप माने यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी किर्लोस्कर फेरस इंडस्ट्रीजचे डॉक्टर शिरीष कुलकर्णी, माजी नगरसेवक जयकुमार माने यांच्यासह शहरातील अनेक नामवंत डॉक्टर उपस्थित होते. यामध्ये बालरोग तज्ज्ञ doctor Sunil Ghate, M S surgeon doctor Shirish Kumthekar, हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर सिद्धांत गांधी, बालरोग तज्ज्ञ doctor Sameer Khan, surgeon doctor Ashok Bolde, बालरोग तज्ज्ञ doctor Mitali Borgaonkar, surgeon doctor Kuldeep Singh Dodmani, physiotherapist doctor Arpita Kulkarni, अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर अक्षय हनमशेट्टी, नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर तन्वंगी जोग, त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर तृप्ती खटावकर आणि स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर ज्ञानेश्वर सोडल यांचा समावेश होता. या आरोग्य शिबिरामुळे अनेक गरजू नागरिकांना मोफत आरोग्य तपासणी आणि उपचारांची संधी मिळाली, ज्यामुळे उपस्थितांनी समाधान व्यक्त केलं.
सहर्ष स्वागत.
गावकऱ्यांनी मिळून आरोग्य शिबिर इथं ठेवलेलं आहे. आरोग्य शिबिर सर्वसामान्य Solapur पर्यंत पोहोचू शकत नाही, की तज्ज्ञ डॉक्टरांची सेवा मिळू शकत नाही.
नमस्कार, माझं नाव उल्हास सुरवसे. आपल्या इथे शाळेमध्ये जयकुमार माने मालक यांच्या याच्यानुसार त्यांनी एक आरोग्य शिबिर, आरोग्य तपासणी शिबिर ठेवले होते. त्यामध्ये मला एव्हीएनचा त्रास होता. मी डॉक्टरांना दाखवलं की चांगला प्रतिसाद प्रतिसाद आहे. डॉक्टरांचं मी खूप आभारी आहे आणि माने मालकांचं मी खूप आभारी आहे. मी तपासून मला गोळ्या वगैरे दिल्या आहेत, त्यामुळं त्यांचं धन्यवाद. माने मालकांचं सुद्धा धन्यवाद.
माझं नाव कविता राठोड आहे. मी इथलं तांड्यातली आहे. आमचं सुवेदन भारी के चांगलं केले. दरवर्षी आमचं चांगलं करते ते डॉक्टर लोकांनी. आमचं तपासणी माने साहेबांनी आमचं माने ठेवले.
मनोहर कासा, गुडघेदुखी आहे. गुडघेची तपासणी करून आम्ही घरी चाललो. व्यायाम करा म्हणलं ते डॉक्टर, गोळ्या औषध दिले ते आणि त्यांची डॉक्टरची आभार.
आज जयकुमार माने साहेब यांच्या मित्रमंडळातर्फे आरोग्य शिबिर कुमठे गावात राबविण्यात येत आहे. या शिबिराला कुमठे गावातून नागरिकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. गावातील सर्व महिला भगिनी व वयोवृद्ध पुरुष मंडळी सुद्धा येथे आलेले आहेत आणि त्यांच्या त्यांच्या आजाराप्रमाणे ते डॉक्टरकडे जाऊन जे आरोग्याला जे काय इजा आहे ते दाखवत आहेत आणि यामुळं या गावकऱ्यातले अनेक लोकांचे जे आरोग्याबाबतीत प्रश्न आहेत ते सॉल्व्ह होणार आहेत. आणि नेहमी दरवर्षी जयकुमार माने साहेब आपल्या वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ श्री कैलासवासी ब्रह्मदत्त माने यांच्या स्मृतिप्रित्यर्थ कार्यक्रम राबवत असतात. हे आरोग्य शिबिर हे काळाची गरज आहे. हे आरोग्य शिबिराचे नियोजन त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे केलेलं आहे.
नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने एक अत्यंत महत्त्वाचा एक हेल्थ क्लब आरोग्य शिबिर आयोजित केलेलं असून या निमित्तानं मी व आमच्या सर्व मित्रमंडळांनी हे आयोजन केलेलं असून या शिबिरासाठी Kirloskar Ferrous Limited, Doctor N M Wadia Charitable Trust, Solapur महानगरपालिका व लायन्स क्लब Solapur यांनी अत्यंत मोलाचे सहकार्य केले. अनेक गरीब कुटुंब आणि दुर्धर आजारापासून केवळ औषधोपचार नसल्यामुळं वंचित राहतात. ती अडचण लोकांची दूर करायचा बऱ्याच दिवसापासून थोडासा प्रयत्न होता, पण इथे एक आरोग्य कॅम्पाच्या निमित्ताने स्थानिकांना अनेक आजाराचा सामना करत असताना औषध गोळ्या, काय शस्त्रक्रिया, नामवंत डॉक्टरांकडून तपासणी, त्यांचे ओपिनियन, अनेक बाबी आरोग्याच्या माध्यमातून समोर आल्या. म्हणून नामांकित तज्ज्ञ डॉक्टर ह्या निमित्ताने इथं आमंत्रित केलं आणि गावातून अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद या निमित्तानं मिळाला. सगळे गोर गरीब सगळी लोक, अनेक व्याधींनी ग्रस्त असलेली सगळी मंडळी या निमित्तानं हजेरी लावली आणि या शिबिराचा लाभ घेतले घेतायत. आणि दिवसेंदिवस म्हणजे वारंवार आम्ही अनेक म्हणजे जनतेला उपयोगी असे कार्यक्रम घेत असतो. जे गरजेचं आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे, त्याला प्राधान्य देतो. हे सुद्धा आरोग्याचा विभाग अत्यंत महत्त्वाचा होता म्हणून हा आज आयोजित केला आहे. त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. उपस्थित सर्व डॉक्टरांचं मी व माझ्या मित्रमंडळातर्फे मनापासून आभार मानतो. सगळ्या जनतेने सुद्धा उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, त्यांनाही मी आभार मानणं माझं काम आहे, त्यांना या अडचणी जाणं माझं काम आहे आणि आम्ही त्यांना विनंती केली. चांगल्या सगळी लहान मुलापासून म्हणजे महिला भगिनी, वृद्ध पुरुष, सगळी युवक मंडळी या निमित्ताने इथं उपस्थित राहिले. अनेक दुपारी दोन ते अडीच वाजेपर्यंत कॅम्प आता नुकता चालू झाला. अनेक पेशंट आणखी याच आहेत, येतील. आणि हे नित्याचे जे कार्यक्रम आहेत, चांगले चांगले जे जनतेचे उपयोगी असे कार्यक्रम वारंवार चालू ठेवू, एवढीच या निमित्ताने मी आपल्याला आश्वासन करतो.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या Activa one hundred and ten आणि ऍक्टिवा वन ट्वेंटी फाय वर मिळवा जबरदस्त फायदे. तीन वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये पाच हजार पाचशे पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य.